नमस्कार, MADHU'S KITCHENमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज बनवूया ओले मटार आणि बटाट्याची ग्रेव्ही. या ग्रेव्हीसाठी आपल्याला लागणार आहे साधारण एक वाटीभर ओले मटार, त्यानंतर दोन बटाटे चिरून घेतलेले आहेत, त्यानंतर दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत, दीड ते दोन इंच अद्रक, त्यानंतर एक मोठा टोमॅटो उभा चिरून घेतलेला आहे, एका लसणाच्या गड्डीच्या पाकळ्या आणि साधारण दहा ते पंधरा काजू. तेलामध्ये आपल्याला आता हे मसाले प्रथम परतवून घ्यायचे आहेत. आधी कांदा परतवून घेऊया. कांदा आपल्याला फक्त इथे थोडासा लालसर होऊ द्यायचा आहे. आता यामध्ये टोमॅटो परतवून घेऊया. आता यामध्ये अद्रक आणि लसूण परतवून घेऊया. आता यामध्ये काजू परतवून घेऊया. आता हे सर्व साहित्य थंड करून आपण मिक्सरला फिरवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपले वाटण तयार झाले आहे. आता आपण या ग्रेव्हीला फोडणी देऊया. त्यासाठी आपण तेलामध्ये प्रथम जिरे टाकूया आणि ते फुलल्यावर त्यामध्ये तयार वाटण टाकून परतवून घेऊया. आता हे वाटण तेल सुटेपर्यंत परतवून घेऊया आणि यामध्ये काही पावडर मसाला ॲड करूया. तुम्ही इथे बघू शकता काजू टाकल्यामुळे इथे ग्रेव्ही सॉफ्ट अशी झालेली आहे. तसेच या ग्रेव्हीमध्ये काजू टाकल्यामुळे ग्रेव्हीला अजूनच छान चव येते. आता यामध्ये घाटी मसाला, हळद तसेच किचन किंग मसाला हे सर्व आपण टाकूया आणि व्यवस्थित परतवून घेऊया. इथे आपण पाहू शकता मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये ओले मटार आणि बटाटे टाकून हे मिसळून घेऊया. आता यामध्ये चवीपुरते मीठ टाकूया.
आणि इथे आपण पाणी गरम करून घेतलेलं आहे, तर ते आवश्यकतेनुसार टाकून यामध्ये साधारण पंधरा मिनिटे आपण याला मध्यम फ्लेवर झाकण ठेवूया आणि शिजवून घेऊया. गरम पाणी टाकण्याचं कारण म्हणजे एक तर यातल्या भाज्या पटकन शिजतात आणि दुसरं म्हणजे त्याला तर्री छान येते किंवा तवंग छान येतो. सर्वात शेवटी आपण यामध्ये वरून एक टीस्पून गरम मसाला टाकूया आणि या भाजीला झाकण लावूया. पंधरा ते वीस मिनिटानंतर आपण बघू शकता की इथे बटाटा तसेच वाटाणा पूर्णपणे शिजलेला आहे. यामध्ये आपण वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया. तर ओले मटर आणि बटाटा याची ही ग्रेव्ही पुरीसोबत खाण्यासाठी अतिशय छान लागते किंवा आपण गरम भातासोबत देखील खाऊ शकता. तर आपण देखील ही रेसिपी घरी अवश्य ट्राय करा आणि जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर तसेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. धन्यवाद.